प्रभाग क्रमांक 9 मधील खारेगाव येथील पंचरत्न द्वार येथे स्वर्गीय सयाबाई काशिनाथ पाटील ज्येष्ठ कट्टा या नवीन ज्येष्ठ कट्ट्याचं माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील, खारेगाव शाखा प्रमुख राधेय वराडकर, बबल्या पाटील, सहसंघटक रचना पाटील, महिला आघाडी अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक रेखा रहाटे, स्मिता आयरे, प्रियांका भरम, रेश्मा दळवी उपस्थित होते. राजपूत समाज सेवा संघाचे अध्यक्ष RK Patil, MH हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक RJ Rajput, Dombivli मंडळाचे अध्यक्ष महेंद्रसिंग राजपूत, सचिव नरेंद्र पाटील, कोषाध्यक्ष राजेंद्र पाटील, महिला प्रमुख आशाताई राजपूत, कार्यकारिणी सदस्य युवा नेते प्रमुख महेंद्रसिंग साळुंके, युवा कार्यकर्ते गुलाब जाधव, संदीप पाटील, प्रशांत पाटील, शिवाजी सर, प्रवीण पाटील, स्वप्नील पाटील, बाळूदादा, नारायण पाटील, लालसिंग पाटील, छोटू टेलर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
करतो की त्यांनी आपले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री उमेश.
बऱ्यापैकी मोठ्या संख्येने राजपूत समाज आपण पाहतोय. दादांचा जो वारसा आहे समाजसेवेचा.
आपल्यामध्ये आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आणि आपले RJ Rajput बंधू भगिनींनो.
सर्व.
राजपूत समाजाचं एक कट्ट्या स्वर्गीय साहेब काशापाटी या कट्ट्याचा आज ओपनिंग झालेला आहे. खरं तर अनेक वर्ष मागणी होती आणि जीवनामध्ये काम करत असताना 80% समाजकारण, 20% राजकारण भावना आमच्या दादाने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे. खरं तर हे अगोदर होणं गरजेचं होतं. आज 30-35 वर्ष आपला समाज आपल्या बरोबर आहे, एक स्वाभिमानी समाज आहे आणि कुठली गोष्ट पाठपुरावा होत नाही. आपल्याला माहिती आहे का 2022ला महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतर हे काम होईल की नाही माझ्या मनात होतं, पण एक विचार केला का कुठल्या परिस्थितीमध्ये ज्या समाजात आपल्या बरोबर आहे, जो समाज नेहमी आपल्याला सहकार्य करतो, त्यांना का आपलं देणं आहे. आणि मी विचार का ही वास्तू माझ्या आईच्या नावाने, साहेब काश्मीरच्या नावाने होतं. अनेक गुरुजीला इथं रात्री झोपवते आणि असं पडलेच होतं. मी आमच्या राजपूताच्या सहकार्याने घेऊन आलो. काही वास्तू मला चालू शकेल का, त्यांना काही हा चांगली जागा आहे, चालू शकेल ना. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय खासदार श्रीकांत शिंदे आणि या भागात ज्येष्ठ दशरथ पाटील यांच्या सहकार्याने वास्तू एक आनंद आहे. जीवनामध्ये आपलं काय सगळं करू, आपला स्वार्थ कशात असला पाहिजे तर कामात असला पाहिजे. आणि आज तो माझा स्वार्थ पूर्ण झालेला आहे. कारण तो स्वार्थ म्हणता येणार नाही, स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्याने जी जागा आहे ती तर आपण देण्यात आलेली आहे. मी राजपूत मंडळाचे सर्व अध्यक्ष व सर्व पदाधिकारी आभार मानतो. आजचा आम्ही कार्यक्रम बोललो त्यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजपूत मंडळाच्या माझ्या महिला भगिनी, बंधू बांधव सर्वांना नमस्कार. आपल्या समाजामध्ये ज्यावेळी आता तुमचा राजपूत समाज आहे आणि तुम्ही म्हणता तर राजपूत समाजाची एक गोष्ट दादांनी सांगितल्याप्रमाणे की हा स्वाभिमानी समाज आहे आणि ही गोष्ट खरंच खरी अनुभवलेली देखील आहे, कारण या समाजाशी आपला बऱ्याच वेळा संबंध आलेला आहे आणि प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी तुमच्या मी देखील आलेले आहे. मागे जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता तेव्हा मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित होत्या तिथे आणि त्यावेळी देखील मी एवढंच म्हटलं होतं की ज्यावेळी तुम्ही या आपल्या खारेगावमध्ये आले त्यावेळेचा खारेगाव आणि आत्ताचा खारेगाव हा जो बदल तुम्ही पाहिला असेल तर या सर्व बदलामध्ये दादांचा आणि नानांचा खूप मोठं मोलाचं सहकार्य, त्यांचं योगदान आहे आणि तुमचा सर्वांचा देखील मी पाठिंबा यासाठी मागेल की यापुढे देखील आम्हाला देखील सहकार्य करा. राजपूत समाजापुढे एक नम्र विनंती आहे. आणि या वास्तूबद्दल एवढंच सांगेन की आमच्या आजी सासू सयाबाई काशीनाथ पाटील यांच्या नावाने या वास्तूचं आज आपण इथे उद्घाटन झालेलं आहे. या वास्तूमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या मीटिंग किंवा काही कार्यक्रम घेता येतील. त्यावेळी आवर्जून तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की हा जो हॉल आहे हा नानांनी तुम्हाला तुमच्या कोणत्या कोणत्या कार्यासाठी जेव्हा दिला त्या प्रत्येक वेळेला त्या वास्तूची आठवण केली तर तुम्हाला आमची आठवण जरूर येईल आणि तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये आम्हाला देखील सहभागी करून घ्या असं मी नेहमीच सांगेन तुम्हाला. माझे दोन शब्द ऐकल्याबद्दल खरंच धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण हा पूर्ण खानदेश मी तुम्हाला शब्द देतो या ठिकाणी, हा पूर्ण आपल्या पाठीशी उभा राहील. मी आमच्या तमाम सगळ्यांच्या वतीने शब्द देतो आणि आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आपण एवढं मोठं धाडसी पाऊल उचललेलं आहे, पण हा समाज बापूंनी सांगितल्याप्रमाणे कधी कृतज्ञ नाही. हा कृतज्ञ समाज आहे, हा दुसऱ्याचा उपकार न विसरणारा समाज आहे. तो सदैव आपल्या पाठीशी राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
नानासाहेबांचे आभार मानते की त्यांनी एवढं मोठं आमच्या समाजासाठी कार्य केलंय की आम्ही स्वप्न बघत होतो फक्त आपली एक जागा होईल, एक ऑफिस होईल, एक मीटिंग घेण्यासाठी आपल्याला काहीतरी वास्तू पाहिजे.
त्याची पूर्तता झालेली आहे.
हा, त्याची पूर्तता झाली आहे, म्हणजे स्वप्नपूर्ती झाली आहे. प्रयत्नांकित परमेश्वर म्हणतो त्याप्रमाणे आम्हाला खरोखर यश आलंय. त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते, नानासाहेबांचे आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केले त्यांचे सगळ्यांचे आभार मानते.
तर मला एकच सांगायचं होतं की अशा पद्धतीने फक्त नेतृत्व आणि कर्तृत्वच नाही तर दातृत्व पण त्यांच्यामध्ये आहे. कारण आज आपण बघतोय की भावाभावांमध्ये अगदी काही स्क्वेअर फूटसाठी किंवा इंचा इंचासाठी भांडणं करतात. अशा वेळेला एवढ्या मोठ्या पद्धतीने आणि एवढी जागा तुम्ही आमच्या समाजासाठी दिली आणि संपूर्ण समाजाचं स्वप्न पूर्ण केलं, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने मी आपले आंतरिक आभार मानते. त्याचबरोबर माझी एक सूचना होती आणि त्यासाठी खरं तर मी उभी राहिले. आपल्या मातोश्री ज्या आहेत सयाबाई, त्यांचं नाव ह्या कट्ट्याला दिलेलं आहे, तर इथे आपण कायमस्वरूपी वास्तू आपण घेणार आहोत, तर त्यामध्ये त्यांचा एक फोटो असावा की जेणेकरून त्या स्मरणात राहील आमच्या.
एक मिनिट, तुम्ही काय करा, तुमचा राजपूत समाज जो आहे तो तुमचा मागे बॅनर लावा, बघून घ्या, त्या तुम्ही आईचा फोटो लावा.